नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सगळे? तर फायनली ज्या दिवसाची तुम्ही खूप आतुरतेनं वाट पाहत होता तर तो दिवस आलाय आणि तो दिवस म्हणजे वाघमारे प्रोडक्शनसोबत मी करणारे काम तो दिवस. तर तुम्हाला व्हिडिओज पाहिजे होते आणि हा आपला पहिला ब्लॉग असणार आहे की भरपूर 2 वर्षाच्या नंतरनं आपण सोबत काम करतो, म्हणजे आम्ही सोबत काम करतोय आणि 2 वर्षानंतरनं माझ्या चॅनलवरती किंवा त्यांच्या चॅनलवरती आम्ही दोघंजण दिसणार आहे. तर हा माझा पहिला व्हिडिओ म्हणावा लागेल आणि त्या व्हिडिओची सुरुवात मी घरूनच करते. तर मला उद्या सकाळी निघायचं आहे आणि आज संध्याकाळीच मी पॅकिंगला वगैरे बॅग वगैरे माझी सगळी पॅकिंग करून ठेवणार आहे. तर ब्लॉग मी आत्ताच चालू केला आहे. तर चला तुम्हाला दाखवते की माझी काय काय तयारी चालू आहे आणि किती वाजता सकाळी निघायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला कळेल की मी किती वाजता उठते, किती वाजता आवरून मला निघावं लागतं बारामतीला जाण्यासाठी. शूटिंग म्हटलं की किती गडबड असते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर नक्की माझ्यासोबत कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा आणि चला बघूयात की काय तयारी. चला, तुम्ही बघू शकता की माझं चाललंय आवरायचं काम आणि इथं सगळे कपडे अस्ताव्यस्त झालेत. इकडं आहे हर्षू. तर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते की जॉब म्हणजे कॉलेजमध्येच तिला जॉब अवेलेबल झालेला आहे. तो जॉब करून प्लस कॉलेज अटेंड करून ती आता असाइनमेंट कंप्लीट करते. तर खूप आमचं गुणी बाळ आहे. तिचा चेहरा दाखव. तर असाइनमेंट होती आणि सगळ्यात महत्त्वाचं तिचं अक्षर एवढं सुंदर आहे ना. तर काय झालं तिचं चुकून हे बघा इकडं तिचं अक्षर एवढं सुंदर असं अक्षर आहे. आणि इकडं आहे आजी, इकडं आजी बसली आहे. काय करायचं. आणि इकडं मी काढलेला राडा आहे पूर्ण. तर इकडं मला आता आवरायचंय पटपट, बॅग भरायला घेते मी. बॅग कुठे आहे माझी? आता इकडं आहे बॅग आणि ह्या साड्या कुठल्या घेऊ मला समजत नाही, त्यामुळे सगळ्या साड्या अशा काढून टाकलेल्या आहेत, पण समजत नाही की कसल्या आता साड्या भरू. तर चला ट्राय करूया. त्यानंतर मी केली शूटिंगची पॅकिंग करायला सुरुवात आणि सगळ्यांनीच मला मदत केली, आजी असेल, सिस्टर असेल, कारण की खूप दिवसानंतर ना मी चालले होते जुन्या प्रोडक्शनमध्ये शूटिंगला. सगळे एक्सायटेड होते आणि मी सुद्धा. तर खूप छान अशी पॅकिंग केली मी आणि मला लवकर जायचं होतं, सकाळी लवकर उठावं लागलं असतं म्हणून मी लवकरच झोपणार होते. आणि मेकअपचं वगैरे सगळं सामान घेतलं, तसंच साड्या वगैरे सुद्धा चॉईस केल्या आणि घेतल्या. त्यानंतर मी गेले झोपी, कारण की मी खूप थकलेले होते. तर चला बाय, गुड नाईट, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे मला. आणि असं म्हणत सकाळी मी लवकर उठली आहे, चक्क मी 4 वाजता उठलेली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता की माझा डोळा सुजला आहे, कारण की मला रांजणवडी आली होती डोळ्याला आणि खूप जास्त माझा डोळा दुखतोय, तरीसुद्धा मी पटकन उठून आवरलं आणि इकडे सगळेजण झोपलेलेच होते. तर तयार झाली मी त्यानंतरनं फ्रेश वगैरे होऊन मला लवकर निघायचं होतं. हर्षू काय उठलेली नव्हती. तसंच मी इकडं दुसऱ्या रूममध्ये येऊन सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतरनं पप्पांच्या फोटोचं दर्शन घ्यावं म्हणलं, कारण की पप्पांच्या इच्छेसाठी मी ह्या सगळ्या गोष्टी करत आहे. आणि पप्पांचं तिथून पुढे दर्शन घेतलं आणि मला निघायचं होतं, पण डोळ्याची सूज काही कमीच झालेली नव्हती. तर तुम्ही बघू शकता की डोळा अजूनही सुजलेला आहे. टेन्शन आले की शूटमध्ये कसं दिसेल ते, बट आता असो, काही करू शकत नाही त्या गोष्टीला. हर्षू तुम्हाला दाखवते की कुठं झोपली आहे, अजून तिला उठवायचं आहे. आणि नंतर ना ती मला येणार होती सोडवायला चौफुल्यावरती, तर तिला मी घेतलं आणि निघाले. सकाळी नॉर्मल थोडी थोडी भुरभुर येत होती, पेट्रोल वगैरे टाकायचं होतं, त्याच्यामुळे आज आम्ही रूट चेंज केला आणि दुसऱ्या रूटने निघालो. त्यानंतर ना मला खूप लेट अशी बस भेटली चौफुल्यावरून. बसमधला हा छोटासा सीन जो की मी बारामतीला जातानाचा. त्यानंतर ना मी काय स्टँडवरचं लोकेशन तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. मला घ्यायला आले होते सोमनाथ सर, कारण की सगळे टीम मेंबर गेले होते शूटिंगच्या लोकेशनला आणि मला यायला थोडासा उशीर झाला होता म्हणून सर आले. त्यानंतर मी दिवसभर काही शूटिंग नाही घेतलं, कारण की मी थकलेली होते आणि माझा मूड पण थोडासा ऑफ होता. संध्याकाळी मी आल्याच्या नंतर ना हे शूट घेतली आहे. मी सोमनाथ सरांच्या घरी स्टेला होते, कारण की माझं खूप जास्त डोकं दुखत होतं. दुसऱ्या डेचं पण शूटिंग नक्की बघा. Thank you.